शिवतीर्थावर उपस्थित सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सर्वांना सर्वप्रथम मानाचा मुजरा आणि जय महाराष्ट्र. आजच्या ह्या सभेमध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, आपल्या पुरंदर आणि हवेलीचे दैवत कार्यसम्राट माजी राज्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान आमदार सन्माननीय बाप्पू आणि समाज बसलेले समोर माझ्या बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, येऊ घातलेल्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना आपण शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून बापूंनी जी माझी या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी घोषित केली, मला जो त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे, आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून येऊन त्या आशीर्वादाला आपण त्या ठिकाणी सत्यात उतरवायचं आहे. त्याचबरोबर आता सध्या शिवसेनेचे असलेले सर्व उमेदवार प्रत्येक वार्डामधील अगदी एक ते सोळा मध्ये उमेदवार असलेले बापूंचे खंबीर असे शिवसैनिक आहेत आणि आपणा सर्वांना विनंती आहे, ज्या ज्या वार्डात आपण त्या ठिकाणी मतदान करणार आहात त्या त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराच्या समोर असलेलं धनुष्यबाणाचं चिन्ह त्या ठिकाणी पाहायचं आणि त्या चिन्हाच्या समोरील बटन दाबायचं आणि सर्वांना भरघोस मताने विजयी करायचं, अशा पद्धतीची मी आपणाला या ठिकाणी विनंती करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर धर्मवीर आनंदरावजी दिघे साहेब यांचा आशीर्वाद आपणा सर्वांना प्राप्त झालेला आहे. आपल्या समक्ष अश्वरूढावर विराजमान झालेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे खऱ्या अर्थाने दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगू शकतो की विजय हा आपलाच आहे. त्यामुळं सगळ्यांनी आमदार विजय बापू शिवतारे यांना त्या ठिकाणी बळकटी देण्यासाठी, ज्यांनी प्रथम आपली Fursungi उरुळी देवाची नगर परिषद स्थापन केली, ज्यांनी Fursungi उरुळी देवाची यांना त्या ठिकाणी निर्माण केली, असे आपले आमदार बापू, त्याचबरोबर एकनाथभाई शिंदे, त्याचबरोबर आपल्या मंचावर उपस्थित असलेले रवींद्र धंगेकर साहेब, आपल्या ममता ताई, या सगळ्या आपल्या समक्ष या ठिकाणी आपणा समोर मतदान रूपी आशीर्वाद आम्हा सर्वांना मागण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना हात जोडून विनंती करतो, जर आपण बापूंच्या स्वप्नामधील Fursungi उरुळी देवाची नगर परिषद तयार करायची असेल, बापूंचं स्वप्न फार मोठं आहे. आपण.